नमस्कार. मराठी माणसा जागा हो, नोकरी कर. खास महाराष्ट्र दिनानिमित्त लघुलेख. हो, तुम्ही शीर्षक बरोबर वाचताय आणि मी लिहिलंयही पूर्ण विचारांती आणि शुद्धीत, पूर्णपणे गंभीरपणे आणि उपहास अजिबात नाही. लहानपणापासून ऐकत आलोय, मराठी माणूस उद्योग व्यवसायात मागे का, मराठी माणसा जागा हो, उद्योग कर. अगदी पंचतारांकित कॉन्फरन्स ते आपल्या घरातली चर्चा. पण मला तरी पन्नास वर्षांपूर्वी जी किर्लोस्कर आणि गरवारे ही नावं सांगितली जायची, त्यानंतर दुसरी काही मोठी नावं माहिती नाही. भारतातल्या टॉप टेन उद्योजक यादीमध्ये एकही मराठी नाव नसेल. मला याचा अजिबात खेद, खंत, विषाद वगैरे काही वाटत नाही. किंबहुना वेगळाच विचार मांडतोय मी, बघा पटतंय का. पी एच डी करतानाच सरांनी स्वॉट विश्लेषण करायला शिकवलं होतं. पुढे कॉर्पोरेट जगात तर ते नेहमीच झालं आणि मला तर जीवनाचा सुद्धा स्वॉट ॲनालिसिस करण्याची सवय लागली. स्वॉट म्हणजे स्ट्रेंथ, वीकनेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट. थोडक्यात काय तर प्रत्येकाला आपापली शक्तिस्थळं आणि आपले कच्चे दुवे माहीत हवेत, जेणेकरून आपल्याला त्यायोगे मिळणारी संधी किंवा संभाव्य धोके माहिती असतात. त्याप्रमाणे निर्णय घेतल्यास मार्गक्रमणा नीट होऊ शकते, प्रोजेक्टची, व्यवसायाची, करिअरची किंवा अगदी जीवनाची सुद्धा. माझ्या मते मराठी माणूस हा चांगला नोकर असतो आणि हे त्याचं शक्तिस्थळ आहे. जसं गुजराती मारवाडी समाजाचं उद्योग करणं हे आहे. पहिलं जर आपण हे स्वीकारलं की आपली प्रकृती, स्वभाव, जडणघडण ही चांगला नोकर होण्याची आहे, तर पुढचं सुकर होऊ शकतं. पूर्वी म्हणे असा वाक्प्रचार होता की उत्तम शेती, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी. शेतीचं काय होतंय ते आपण सारे बघतोच आहोत. तेव्हा उरले व्यवसाय आणि नोकरी. सगळेच उद्योजक बनायला लागले तर नोकरी तरी कोण करणार हो? माझ्या निरीक्षणाप्रमाणे मराठी आणि तमिळ हे दोघे चांगले नोकर असतात. तेव्हा जे आपलं शक्तिस्थळ आहे त्याचा पुरेपूर उपयोग करणं हा शहाणपणा आहे. चांगली नोकरी चांगलेपणाने करूया, जे करतोय ते उत्कृष्टपणे करूया, यात काहीच वावगं नाही. नोकरी कुठच्याही प्रकारची, सरकारी, खाजगी काही असू दे, कुठच्याही स्तराची असू दे, शिपाई असेन तर माझं काम चोखपणे करेन आणि मोठा साहेब असेन तरीही तितक्याच निष्ठेने करेन. हा स्वभाव धर्म मराठी माणसात आहेच. त्याप्रमाणे कर्तव्यनिष्ठ नोकर ही खासियतच झाली की मराठी माणसाची. नोकरीचे म्हणाल तर काही खास फायदेही असतातच की. मुख्य म्हणजे उद्योजक म्हणून जो ताण असतो तो आपल्याला नसतो. आता नोकरीचे म्हणून काही तोटेही असणारच, पण हाच साधक बाधक विचार करून त्याप्रमाणे मस्तपैकी नोकरी करणे हा पण एक सुखी जीवनाचा मूलमंत्र आहे.
तेव्हा आजपासून आपण नोकरी करतो म्हणजे काहीतरी कमी प्रतीचं हा न्यूनगंड काढून टाकूया. येस मिनिस्टर या बी बी सीच्या सिरियलप्रमाणे सरकार हे मंत्रिमंडळापेक्षा सचिव मंडळीच खऱ्या अर्थाने चालवतात. तसंच आपण आपापली कंपनी चालवतो याचा अभिमान बाळगूया. ज्यांच्यात आहे धमक आणि उद्योजकतेचा किडा ते करतीलच स्वतःचा व्यवसाय. त्या प्रवाहात आपण मनापासून सामील होऊया. मुख्य म्हणजे पुढच्या पिढीच्या मनावर हे बिंबवूया की जे काही कराल ते उत्तमतेची आस ठेवून करा, यश मिळणारच. कुठचंही काम हे छोटं नसतं आणि स्वकष्टार्जित धन हे खोटं नसतं. नोकरीचा पगार भले कमी असतो व्यवसायातल्या उत्पन्नाच्या तुलनेत, पण शेवटी सगळं सुखसमाधान हे फक्त पैशात कुठे मोजता येतं हो. रोज एक लघुलेख लिहायला एक लेखनिक नोकरीला ठेवीन म्हणतोय, फक्त स्त्री लेखनिक बरं. बघा कुणाला नोकरी हवी असेल तर पटकन अर्ज घेऊन या. व्हॉट्सॲप मराठी टायपिंगचं ज्ञान अत्यावश्यक. मिजो, सात तारीख, पगाराचा दिवस, दोन हजार सतरा. सात नोव्हेंबर दोन हजार सतराला लिहिले हे. आज एक मे दोन हजार चोवीसला यूट्यूब सादर करतोय. नमस्कार.